नमस्कार, मी श्रावणी शिंदे. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Baymanusमध्ये. मंडळी, जगप्रसिद्ध सायंटिस्ट अल्बर्ट आईन्स्टाईन यांनी म्हणून ठेवलंय की ज्या दिवशी मधमाशांचं अस्तित्व धोक्यात येईल त्या दिवशी मानवजातीचं अस्तित्वही धोक्यात येईल. आणि याच मधमाशांच्या संवर्धनाचं काम करते आपली मैत्रीण श्वेता वायाळ. पाहूयात Baymanusच्या आजच्या स्पेशल कृषीविषयक रिपोर्टमध्ये तिची ही सक्सेस स्टोरी. मधुमक्षिका आणि माणूस यांचा एक वेगळा ऋणानुबंध आहे. जगप्रसिद्ध शास्त्रज्ञ अल्बर्ट आईन्स्टाईन म्हणतात की जगातील शेवटची मधमाशी मरण पावल्यानंतर चार वर्षांच्या आत मानव प्रजाती पृथ्वीवरून नामशेष होईल. बदलत्या वातावरणीय परिस्थितीत कदाचित तो दिवस दूर नाही अशी मानवाची वागणूक सुरू आहे. या सर्व सद्यस्थितीत मधमाशी वाचवणे यासाठी खूप कमी मंडळी काम करतायत. त्यातील एक धोरणी विचाराची आणि अनेक महिला व तरुणींना दिशा मिळावी याकरिता देशभर फिरून काम करते पुणे जिल्ह्यातील श्वेता वायाळ गायकवाड. वडील शेतकरी आणि आई शिक्षिका अशा सामान्य कुटुंबात असलेल्या सर्वसाधारण कुटुंबात श्वेताचा जन्म पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यातील मंचरजवळील अवसरी खुर्द या गावी झाला. मंचरच्या अण्णासाहेब आवटे महाविद्यालयातून विज्ञान शाखेतून बारावी पूर्ण केली. कृषी शिक्षणासाठी कृषी व्यवसाय व्यवस्थापन महाविद्यालय नारायणगाव येथे तिने व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी प्रवेश. संशोधन आणि प्रशिक्षण संस्था C B R T I Pune येथील संशोधक वर्गाच्या सातत्याने संपर्कात राहून विविध प्रशिक्षणाचे टप्पे देखील पूर्ण केले. मधुमक्षिका क्षेत्रातील योगदानासाठी तिला भारत सरकार कृषी मंत्रालयाच्या स्वायत्त संस्थेचा राष्ट्रीय पुरस्कार तर कृषीथोन हा आंतरराष्ट्रीय पातळीवरील देखील पुरस्कार तिला मिळाला आहे. मधुमक्षिका पालनामध्ये मिलीफेरा जातीच्या मधमाशीपासून एक पेटीपासून वर्षाला तीस ते पस्तीस किलो मध मिळते. सरासरी पाचशे रुपये किलोप्रमाणे याची विक्री त्या करतात. काचेच्या बॉटलमध्ये पॅकिंग करून त्याला ब्रँडिंग स्टिकर करून त्याची विक्री त्या करतात. दीडशे, अडीचशे, पाचशे ग्रॅम अशा तीन पॅकिंग साईजमध्ये त्या विक्रीसाठी उपलब्ध आहेत. विक्रीसाठी आयुष विक्रीसाठी आयुर्वेदिक शॉप त्याचप्रमाणे महिला बचत गटांच्या ग्रुप यांच्या माध्यमातून त्यांनी सुरुवात केली आहे.
हॅलो. हॅलो.
हम्म, केवढं भारी झालं आहे ना.
ती फ्लोरल हनी आहे आणि आपण शुद्धता कशी ओळखायची हनी हनीची? फ्लोरल हनी आहे, त्याच्यासोबतच आपल्याकडं जांभूळ, तुळशी, वेगवेगळ्या प्रकारचे हनी आपल्याकडं अवेलेबल होतात. पण आपल्याला जर रेग्युलर यूजसाठी हवे म्हणजे ते आपल्याला वेट लॉससाठी, वेट गेनसाठी, लहान मुलांसाठी, त्याच्यानंतर आपल्याला जर काही न घेऊ शकतो, त्यामुळे आपण मल्टीफ्लोरल हनी हे रेग्युलर यूजसाठी वापरतो. मल्टीफ्लोरल म्हणायचं याला मल्टीफ्लोरल्स का म्हणतो आपण? कारण की जेव्हा निसर्गामध्ये सगळीकडेच फ्लोरा असतो, फुलं फुललेली असतात, तेव्हा मग तो सगळा जेव्हा पेटीमध्ये येतं तेव्हा एकत्र स्टोअर केला जातो, त्यामुळं ते मध
या.
काढू.
करा, हां, करा.
चिकट असतं खूप.
तिथं काय नाही, तिकडं जायचं नाही. हॅलो. हा, करतो करतो, मी आलोच एक पंधरा.
दाखवून का असं बोलू का?
अहो, तिथं पाईप जोडायचे, पाणी तिकडं काढायचे, आलोच मी तुमचं हे होईस्तवर.
आता ही जी आहे ह्या सगळ्या कामकरी मधमाशा आहेत. ते खाद्य गोळा केलेले जे आहे बाहेर ते आतमध्ये आणून स्टोर्स बी जे आहेत ते त्यांना खायला घालतायत. त्याच्यानंतर याच्यामध्ये आता आपल्याला नर दिसत नाही. पेट्यांमध्ये कामकरी मधमाशा, नर आणि राणीमाशी अशा तीन मधमाशा. काढू दुसरी सेपरेट करते आणि मग सेट करताना
उलट टाक पोते. काय झालं, ती ना पेटीच्या खाली घुसली आणि तिची शेपटी वाकडी का, ते मासे बाहेर येत जाते त्या तिथं लागली. एक माशी धरली खाली पळत. तिची माशी मी झटकारली, लगेच दुसरी आली तशी त्या पेटीत त्या आणि तिकडे.
काढू का?
हा.
नमस्कार, माझं नाव श्वेता वायाळ गायकवाड. माझं शिक्षण झालं आहे ॲग्री बिझनेस मॅनेजमेंट आणि त्याच्यानंतर मी M B A rural agri business मॅनेजमेंटमध्ये केलं. मी जेव्हा महाविद्यालयामध्ये शिक्षण घेत होते कृषी विभागात, तेव्हा अनेकदा आम्हाला पुस्तकामध्ये वाचतानाही आलं होतं की मधमाशांचं महत्त्व आणि ते आणि जेव्हा शेवटच्या वर्षाला होते तेव्हा आम्हाला एक असा विषय घ्यायचा होता की त्याच्यावरती तुम्ही जाऊन पुढे पुढे प्रोजेक्ट करू शकता आणि पुढे भविष्यामध्ये त्याचाच व्यवसाय करू शकता, कारण की शिक्षणच व्यवसाय दृष्टिकोनातून घेतलं होतं. त्यामुळे एक अभ्यास करत असताना असं लक्षात आलं की सगळेच जण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करतायत, पण मधुमक्षिका पालन ह्या क्षेत्रामध्ये फार कमी जण काम करतायत. आणि तिथून पुढे सुरुवात झाली की शोध घ्यायला की बाबा कोण महाराष्ट्रामध्ये मधुमक्षिका पालन करतंय. मग त्यामुळे बरेच ठिकाणी गेले, चौकशी केली, पण फार कमी लोक ह्या क्षेत्रामध्ये काम करतायत हे माझ्या लक्षात आलं आणि त्यामुळेच मी ठरवलं की आपणही ह्या क्षेत्रामध्ये काम करू शकतो. त्याच्यानंतर याच्यामधनं सुरुवात करताना मग आपण सुरुवातीला प्रशिक्षण घेतलं मी पुण्यामध्ये गव्हर्नमेंटच्या इन्स्टिट्यूटमध्ये आणि तिथून माझा प्रवास मी दोन हजार सोळापासून चालू केला. सुरुवातीला पाच पेट्यांपासूनच व्यवसाय चालू केला, कारण की खूप ऐकलं होतं की निसर्गामध्ये खूप फवारण्या होत आहेत, म्हणजे सगळेजण शेतीमध्ये खूप फवारण्या करतायत, रासायनिक फवारण्या असतील, तणनाशकांवरती असतील आणि वेगवेगळ्या पिकांवरती, त्यामुळे मधुमक्षिकाचा होणारा ऱ्हास म्हणजे त्या मरत आहेत. मग आपण जर सुरुवातीला खूप मोठी गुंतवणूक केली तर आपल्याला ह्या व्यवसायामध्ये माहीत नाही आहे, त्यामुळे अभ्यास केला त्या गोष्टीचा की कशा पद्धतीने आपण करू शकतो, त्यासाठी एरिया कोणता लागतो, सराउंडिंग काय पाहिजे, त्याच्यानंतर एक मधमाशीची पेटी घेतल्यानंतर त्याला भांडवल किती आहे, ह्या सगळ्याचा अभ्यास करता निसर्गाचा थोडासा सर्वे केला की कुठे कमी प्रमाणामध्ये फ फवारण्या करतायत की तिथे आपण पेट्या लावू शकतो. अशा सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून मग मी ह्या व्यवसायामध्ये उतरले. कारण की आपण पाहू शकता की जर मधमाशांचं आपल्या मानवी जीवनामध्ये खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे. जर आपण रोज जे काही अन्नपदार्थ खातोय, अन्नधान्य खातोय, हे सगळे मधमाशांमुळेच आहे. कारण की मधमाशांनी जर परपरागीभवन केलं नाही, म्हणजे मधमाशांनी जर ह्या फुलावरून त्या फुलावर जाऊन निसर्गामध्ये जर हे चक्र फिरवलं नाही तर आपल्याला अन्नधान्याची कमतरता भासू शकेल का भासेल. कारण की मधमाशा ह्या जवळजवळ तीस ते चाळीस टक्के आपल्या शेतीचं उत्पन्न वाढवत आहेत आणि हे जर उत्पन्न जर आपलं मधमाशा वाढवत आहेत म्हटल्यावरती त्या नक्कीच आपल्याला फायदेशीर आहे. आणि मग मी ठरवलं की आपणच जर याचा प्रचार आणि प्रसार केला तर नक्कीच ह्या येणाऱ्या पिढीला आणि शेतकऱ्यांना सुद्धा याचे महत्त्व कळेल मधमाशांचं. त्यामुळे मी मधमाशांचा जास्तीत जास्त अभ्यास करून त्यामुळे मी शेतकऱ्यांना प्रशिक्षण देणं, अवेअरनेस करणं, त्याच्यानंतर जनजागृती करून महिला असतील किंवा शेतकरी असतील, बचत गट असतील यांना प्रशिक्षण देऊन स्वतःच्या उभ उद्योग उभारणीसाठी सुद्धा मदत करते. त्याच्यानंतर वेगवेगळी जी पिकं आहेत की त्यांना परागीभवनाशिवाय आपण फळधारणा होत नाहीत. त्याच्यामध्ये प्रामुख्याने डाळिंब हे पीक आहे की तिथे आपण मधमाशांच्या जर पेट्या ठेवल्या तर उत्पन्नामध्ये वाढ होते आणि फळाची साईज सुद्धा चांगले होते. मग असे शेतकरी को ची मी हुडकून काढले की कोणत्या एरियामध्ये आपल्याकडे डाळिंब शेती मोठ्या प्रमाणावरती होते, मग त्यांना आपण भाडेतत्वावरती पेट्या देऊ का, मग त्यांना पेट्या. तर आता हा व्यवसाय करताना आपल्याला याच्यातनं बरेच उत्पन्न भेटतात. म्हणजे मधमाशी पालनातनं परागीभवन झालं, त्याच्यानंतर मध झालं, पराग झालं, रॉयल जेली आहे, मधमाशांचं विष आहे, हे भरपूर त्याची उत्पन्न आहेत. तर त्याच्याबद्दल मी ठरवलं की आपल्याला सुरुवातीला मध हा एक उत्पन्नाचं साधन म्हणून आपण त्याच्याकडे पाहू. मग परागीभवनाला पेट्या देतानाच आपण त्यातनं मधाचं सुद्धा उत्पन्न घेतो. मग मधमाशांचं सगळ्यात जास्त आपल्याकडं महाराष्ट्रामध्ये तर आहेच आपल्याला मध भेटतं, पण बाकीच्या राज्यांमध्ये पण फ्लोरा आणि शेतीचं जे काही मोठ्या प्रमाणावरती त्यांना शेती असल्यामुळं उत्पन्न खूप भेटतं. तर आपण राज्यामध्ये आंध्र प्रदेश झालं, त्याच्यानंतर हरियाणा झालं, पंजाब झालं, उत्तराखंड, देहरादून ह्या अशा वेगवेगळ्या राज्यांमध्ये आपण मधमाशांच्या पेट्या स्थलांतर करतो. त्याच्यातनं सुद्धा आपण मध कलेक्शन करतो आणि ते जाही जे काही मध आपण कलेक्ट करतो ते आपण प्रोसेस न करता रॉ म्हणून त्याची विक्री करतो. त्याच्यामुळं मार्केटमध्ये त्याची खूप डिमांड आहे, कारण की प्रोसेस केल्यानंतर त्याला कुठेतरी एक एक्सपायरी येते आणि त्यामुळं आपली जो खप आहे तो जर वेळेत संपला नाही तर आपल्याला ते मध एक्सपायर झाल्यावरती ते आपल्याला टाकून द्यावं लागेल. त्यामुळं आम्ही मधाचे प्रोसेस न करता रॉमध्येच म्हणजे ग्राहकांना देतो आणि याची शहरामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये खूप मागणी आहे. मग आम्ही सगळं हे घरगुतीच करतो. घरगुती म्हणजे घरामध्येच आम्ही त्याचं व्यवस्थित फील्डमधनं मध काढल्यानंतर तिथेच आम्ही त्याची पहिली प्रोसेस करतो की गाळून घेतो आणि मग घरी येऊन सेटल झाल्यानंतर आम्ही बॉटल वॉश करतो. आपण ग्लास बॉटलचाच यूज करतो. ग्लास बॉटलचा यूज करताना प्लॅस्टिकचा यूज केला तर आपल्याला ते स्टोअर केल्यानंतर त्या हे आहे खायला खायला पण आपल्याला ते चांगलं वाटत नाही, त्यामुळे आम्ही ग्लास बॉटलच वापरतो. आणि घरगुती महिलांना म्हणजे महिलांचीही महिलांनाही त्यातनं रोजगार भेटतो, त्यामुळे आजूबाजूच्या महिलांना घेऊन आम्ही मधाचं पॅकिंग वगैरे घरी करतो आणि मग ते विक्रीसाठी आपण मुंबई झालं, पुणे झालं, त्याच्यानंतर वेगवेगळ्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा वेगवेगळ्या राज्यामध्ये आपलं मध जातं, सुपर शॉपी झालं तिथे आपण विक्रीसाठी ठेवतो आणि याच्यातनं एक चांगला नफाही भेटतो. त्यामुळे नोकरीपेक्षा आपण हा व्यवसायात फुल टाईम द्यावा असं मला वाटलं. त्यासोबतच खूप सोशल ॲक्टिव्हिटी होत असतात, वेगवेगळ्या खेड झालं, आंबेगावमध्ये झालं, वेगवेगळ्या एन जी ओज आहेत, त्यांच्यासोबत कनेक्ट होऊन शेतकरी आणि महिलांना याचा फायदा कसा होईल की माझ्यासारख्याच अनेक महिला कसा हा व्यवसाय करू शकतील. तर मी आत्तापर्यंत तीन दोनशे ते तीनशे शेतकऱ्यांना मधमाशी पालनाचं प्रशिक्षण दिलेलं आहे आणि यातनं मला सांगायला खूप आनंद होतोय की पाच ते सहा महिला आणि दोन पुरुष स्वतःचा त्यांनीसुद्धा ब्रँड इस्टॅब्लिश करून स्वतःचा ते मध विक्रीचा व्यवसाय करतायत आणि त्यांना ट्रेनिंगपासून तर मार्केटिंगपर्यंतचं पूर्ण सपोर्ट, मार्गदर्शन मी केलेलं आहे. आता दोन हजार सोळापासूनची सुरुवात झाली, पण आता आपण पाच ते सहा वर्षामध्ये आम्ही एक स्वतःचा ब्रँड एक के क्रिएट केलेला आहे की मधुलेह अपेरी ह्या नावाने आम्ही आमचं प्रॉडक्ट मार्केटमध्ये विक्री करत आहोत. सुरुवातीला गुंतवणूक पाच पेट्यांपासून सुरुवात केली आणि आता जवळजवळ दीडशे ते दोनशे पेट्या आहेत. सुरुवातीला वीस हजारापासून ह्या व्यवसाय मी चालू केला होता, पण आपल्याला आता वर्षाकाठी ह्या व्यवसायामधनं दहा ते बारा लाख रुपये उत्पन्नही भेटतंय आणि इन्व्हेस्टमेंट म्हणावं असं तर रॉ मटेरियल आपल्याला निसर्गामध्येच अवेलेबल आहे, त्याच्यामुळे आपल्याला फुलं खूप मोठ्या
तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला ही सक्सेस स्टोरी? आमच्या अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.